सांगलीची जीवनदाहिनी कृष्णामाई, या कृष्णामाईच्या महोत्सवाची सुरुवात आज धर्मध्वज, हिंदू धर्माचा परंपरित भगवा ध्वज त्या ठिकाणी उभा करून त्याची पूजा करून त्याच्या महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. पाच दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, उद्या त्याला कलशयात्रा, शोभायात्रा या ठिकाणी कृष्ण कृष्णामाई महोत्सवाच्या वतीनं काढण्यात येणार आहे. गेल्यापेक्षा यंदाच्या वर्षी ह्याचं जे <clears throat> कार्यक्रमाचं जो नियोजन आहे हे दुप्पट पद्धतीनं वाढवलेलं आहे. तरी सांगलीच्या जनतेनं फक्त या ठिकाणी न येता सांगली जिल्ह्यातून सर्व नागरिकांनी ह्या उत्सवामध्ये सहभागी राहावं व्हावं आणि हा उत्सव या ठिकाणी यशस्वी करावा असं आवाहन या ठिकाणी मी हिंदू एकता आंदोलनच्या वतीनं करतो. कृष्णामाई आ गेली अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या आपल्याला पाणी देते आणि ते पाणी पिल्यामुळं आज आपण त्या ठिकाणी जगा जगतो आणि म्हणून ही कृष्णामाई टिकली पाहिजे, त्याचं प्रदूषण रोखलं गेलं पाहिजे. कृष्णामाईच्या महोत्सवाबरोबर त्या कृष्णा नदीचा प्रदूषणाचा प्रश्नही या ठिकाणी संपुष्टात आणला गेला पाहिजे. या ठिकाणी आमचे मित्र महेंद्रभाऊ चंडाळे यांच्यामुळं कृष्णा नदीच्या घाटा काठावर, सरकारी घाटावर कृष्णामाईचं हजारो वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी कृष्णामाईची मूर्ती आहे. ही आवर्जून पाहण्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी भगिनींनी त्या ठिकाणी यावं असं आवाहन या ठिकाणी मी करतो.